नमस्कार अ, सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. अ, बघूया त्या ठिकाणी आपण अ, सोयाबीन मार्केटला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम एक चांगली बातमी, सोयाबीनचे बाजारभाव साडेचार हजारच्या पुढे गेलेले आहे. माजलगाव या बाजार समितीत बघा दोनशे अठ्ठावीस क्विंटलची आवक आलेली आहे. जास्तीत जास्त चार हजार चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे व मडखेर डांकीमध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी या ठिकाणी चार हजार चारशे रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. एकशे ऐंशी क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. नंतर गंगाखेडमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी या ठिकाणी चार हजार तीनशे रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. बारा क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. भोकरदनमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कमीत कमी चार हजार तीनशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे अ, मार्केटचे बाजारभाव आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. अहमदनगरसह उदगीर, लातूर, जालना, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बीड, नाशिकसह लासलगाव या बऱ्याच बाजार समितीमध्ये, अहमदनगरमध्ये, नेवासामध्ये या ठिकाणी जे आहे अ, सोयाबीनला चार हजारपासून चार हजार पाचशेपर्यंत रेंज पाहायला मिळत आहे. धन्यवाद.